नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या एका नव्या आणि खरं तर खूप महत्त्वाच्या निर्णयाबद्दल. हा निर्णय आहे भटक्या आणि विमुक्त समुदायांना त्यांची ओळख, त्यांचे हक्क परत मिळवून देण्याबद्दल. पण विचार करा, एक साधा पण तितकाच महत्त्वाचा प्रश्न, की जर कुणाकडे स्वतःची ओळखच नसेल तर त्यांना त्यांचे नागरिक म्हणून हक्क तरी कसे मिळणार, नाही का? आणि याच प्रश्नामध्ये या संपूर्ण विषयाचं मूळ आहे. ओके, तर मग ह्या नवीन धोरणाची गरज नेमकी का पडली हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. पाहूया की हा वंचितेचा वारसा नेमका आला कुठून? ही गोष्ट सुरू झाली तब्बल 150 वर्षांपूर्वी. म्हणजे बघा, 1871मध्ये ब्रिटिशांनी एक कायदा आणला, क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट. या कायद्यानं काही विशिष्ट जमातींवर जन्मतःच गुन्हेगार असल्याचा शिक्का मारला. मग आपलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1952मध्ये हा काळा कायदा रद्द केला गेला आणि या लोकांना विमुक्त जाती असं नाव मिळालं. पण नाव बदललं, शिक्का पुसण्याचा प्रयत्न झाला, तरी त्यांचा हक्कांसाठीचा संघर्ष सुरूच राहिला. आणि आता इतक्या वर्षांनी 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने एक नवीन शासन निर्णय आणून या ऐतिहासिक अन्यायावर तोडगा काढण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न केला आहे. अच्छा, तर हे धोरण नेमकं कोणासाठी आहे हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊ. विमुक्त जाती किंवा VJ म्हणजे ज्यांना त्या 1871च्या अन्यायकारक कायद्यातून मुक्त केलं गेलं, आणि भटक्या जमाती म्हणजे NT म्हणजे असे लोक जे पोटापाण्यासाठी, आपल्या व्यवसायासाठी पारंपरिकरित्या एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी सतत फिरत असतात. आणि इथेच खरा प्रॉब्लेम सुरू होतो. त्यांची जीवनशैलीच फिरस्ती असल्यामुळे त्यांच्याकडे कायमचा पत्ता नसतो. आणि आजच्या काळात जर आपल्याकडे कायमचा पत्ता नसेल तर विचार करा, आपलं एकही सरकारी काम होणार नाही, ना कुठलं ओळखपत्र बनणार, ना कुठल्या योजनेचा लाभ मिळणार. हा एक असा प्रशासकीय चक्रव्यूह आहे ज्यात हे लोक अनेक पिढ्यांपासून अडकले होते. तर या वर्षानुवर्षांच्या समस्येवर सरकारनं आता एक ठोस पाऊल उचललं आहे आणि तेच आहे हा नवीन शासन निर्णय. चला तर मग बघूया की यात नेमकं काय आहे ज्यामुळे खरा बदल घडणार आहे. तर तारीख आहे 28 ऑगस्ट 2025. या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक नवीन धोरण मंजूर केलं आणि याचा उद्देश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. विमुक्त आणि भटक्या जमातींसाठी ओळखपत्र मिळवणं आणि सरकारी योजनांचा लाभ घेणं जास्तीत जास्त सोपं करायचं. आता आपण येऊया या धोरणाच्या अगदी गाभ्याकडे, म्हणजे त्या गुरुकिल्लीकडे, जी अत्यावश्यक सेवांची दारं उघडणार आहे. बघूया रोजच्या जगण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांबद्दल यात काय सोय केली आहे.
सगळ्यात आधी बघूया Aadhar Card. आधी काय व्हायचं, Aadhar Card काढायला कायमच्या पत्त्याचा पक्का पुरावा लागायचा, जो या लोकांकडे असणंच शक्य नव्हतं. पण आता बघा, नवीन उपायानुसार आम्ही साधारणपणे इथे राहतो असं एक साधं स्वघोषणापत्र दिलं तरी पुरेसं आहे. किती मोठा बदल आहे हा! एवढंच नाही तर इतर कागदपत्रांचे नियमसुद्धा शिथिल केले आहेत. म्हणजे परिस्थिती बघून जे शक्य आहे ते पुरावे स्वीकारले जातील.
आणि Aadhar कार्डासाठीचा हा नियम मतदार ओळखपत्रालाही लागू होतोय. म्हणजे तोच एक छोटासा कागद, तेच स्वघोषणापत्र आता मतदानाचा हक्कही मिळवून देणार आहे. याचाच अर्थ आता हे नागरिकही लोकशाही प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होऊ शकतील, आपला आवाज, आपलं मत नोंदवू शकतील.
आता पुढचा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेशन कार्ड आणि अन्न सुरक्षा. कल्पना करा, एक कुटुंब जे कामासाठी सतत फिरत आहे, त्यांचं रेशन कार्ड बनलेलं आहे त्यांच्या मूळ गावाच्या पत्त्यावर, पण ते कुटुंब तर तिथून शेकडो किलोमीटर दूर आहे. मग त्या रेशन कार्डचा त्यांना काय उपयोग? स्वस्त धान्य मिळणार कसं? ही एक खूप मोठी आणि गंभीर समस्या होती. या समस्येवर सरकारने एक जबरदस्त आणि खरंच खूप अभिनव उपाय शोधला आहे. तो म्हणजे फिरती शिधापत्रिका. नाव ऐकलं का? फिरती शिधापत्रिका म्हणजे मोबाईल रेशन कार्ड. हा शब्दच इतका समर्पक आहे की यातूनच या धोरणाचा संपूर्ण दृष्टिकोन स्पष्ट होतो.
आणि ही फिरती शिधापत्रिका मिळवायची कशी? तर प्रक्रिया अगदी सोपी ठेवली आहे. पहिलं, आपल्याकडे जे काही पुरावे आहेत ते आणि नवीन स्वघोषणापत्र वापरून अर्ज करायचा. मग आपल्याला एक राशन कार्ड मिळेल, ज्यावर फिरती शिधापत्रिका असा खास शिक्का असेल. आणि मग झालं, तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपण जिथे कुठे असू, आपल्या तात्पुरत्या घराच्या जवळच्या कोणत्याही स्वस्त धान्य दुकानात जाऊन आपण आपलं रेशन घेऊ शकतो. म्हणजे आता पोटापाण्यासाठी वणवण फिरताना अन्नाची चिंता मिटणार. ठीक आहे, धोरण तर खूप चांगलं दिसतंय, पण खरा प्रश्न आहे अंमलबजावणीचा. हे सगळं लोकांपर्यंत पोहोचणार कसं? तर आता आपण या धोरणाच्या कसे या भागावर, म्हणजे याच्या अंमलबजावणीच्या पद्धतीवर लक्ष देऊया.
यासाठी सरकार स्वतः लोकांपर्यंत जाणार आहे. कसं? तर तालुका स्तरावर खास शिबिरं आयोजित करून. ही शिबिरं म्हणजे एक वन स्टॉप शॉप असणार आहेत. म्हणजे एकाच छताखाली सगळी कामं होणार. Aadhar Card पाहिजे, इथे मिळेल. मतदार ओळखपत्र, तेही मिळेल. फिरती शिधापत्रिका, जातीचा उत्पन्नाचा दाखला, आयुष्मान भारत हेल्थ कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, अगदी विवाह नोंदणीसुद्धा. सगळं काही एकाच जागी, एकाच वेळ.
आणि हे सगळं काम हवेत होणार नाहीये. यासाठी एक पक्की त्रिस्तरीय व्यवस्था तयार केली आहे. सगळ्यात खालच्या स्तरावर, तालुका पातळीवर उपविभागीय अधिकारी हे शिबिरं आयोजित करतील आणि सगळी कामं करून घेतील. त्यांच्यावर लक्ष ठेवायला जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी असतील, जे संपूर्ण जिल्ह्याचे नियोजन आणि देखरेख करतील. आणि या सगळ्यावर कळस म्हणून राज्यस्तरावर महसूल मंत्री स्वतः लक्ष घालतील, जेणेकरून वेगवेगळ्या विभागांमध्ये समन्वय राहील आणि धोरण यशस्वी होईल. म्हणजे अगदी तळागाळापासून ते वरपर्यंत सगळ्यांची जबाबदारी ठरवून दिली आहे.
आता एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा मुद्दा. अशी धोरणं तर अनेक येतात, पण ती फक्त कागदावर राहतात. मग हे धोरण यशस्वी होईल याची काय खात्री? तर त्यासाठी सुद्धा एक खास तरतूद यात केली आहे.
या धोरणाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी एक छान प्रोत्साहन योजना ठेवली आहे. दरवर्षी जे जिल्हे, ज्या नगरपालिका आणि जी गावं यात सर्वोत्तम कामगिरी करतील त्यांना पुरस्कार दिले जाणार आहेत. म्हणजे काय, तर अधिकाऱ्यांमध्ये आणि प्रशासनात एक निरोगी स्पर्धा लागेल आणि त्याचा थेट फायदा या लोकांना मिळेल. एक प्रकारे चांगल्या कामाला शाबासकी देण्याची ही पद्धत आहे.
तर हे होतं महाराष्ट्र सरकारचं भटक्या आणि विमुक्त समुदायांसाठीचं एक क्रांतिकारी पाऊल. पण जाता जाता एक मोठा प्रश्न मागे उरतो. लोकांपर्यंत थेट पोहोचण्याचा, शिबिरं आयोजित करून सेवा देण्याचा हा जो सक्रिय दृष्टिकोन आहे, तो फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहील की देशभरातल्या इतरही वंचित गटांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा एक आदर्श नमुना, एक ब्लूप्रिंट ठरू शकेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.